पोलीस हा जनतेचा मित्र असतो. खरोखरच याचा प्रत्यय विजयदुर्ग कोस्टल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत देवरे यांच्या कृतीतून दिसून आला. या पोलिसांनी काय केलं बघा. विजयदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा हे सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर रुजू झाले, तेव्हा त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप काढला. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर ज्यांना काही अडचण येईल त्यांनी डायरेक्ट मेसेज करावा असं ते म्हणत होते. या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, cyber crime, online fraud, hacking, hotel तसेच लॉजिंगवर उतरणारे विदेशी पर्यटक, व्यापारी, ज्वेलर्स, रिक्षा, टेम्पो यांच्या संदर्भात जी काही कोणाला अडचण येईल त्यांनी या व्हॉट्सअप ग्रुपवर कळवावी असं त्यांचं मत होतं. देवगड महाविद्यालय सुटल्यावर विजयदुर्ग येथील एक मुलगी गाडीत चढताना भयंकर गर्दी असल्याने ती पडली. तिच्या गुडघ्याची वाटी सटकली. तिच्या मैत्रिणीने त्या मुलीला त्वरित हॉस्पिटलला नेलं. पुढे तिचं MRI केल्यावर महिनाभर ती बेड रेस्ट घेते. ही परिस्थिती अन्य विद्यार्थ्यावर येऊ नये म्हणून पोलीस पत्रकार ग्रुपवर ही पोस्ट टाकल्यावर हेमंत देवरे यांनी माणुसकीच्या नात्यातून त्या मुलीची भेट घेऊन संबंधित अधिकारी वर्गाची बैठक घेऊन त्यांना आवश्यक त्या सूचना करणार असल्याचं सांगितलं. तिला पुस्तक भेट दिली. ही छोटीशी घटना पोलिसातील माणूस म्हणून अधोरेखित झालेली आहे. तर अशाच पोलिसांची गरज आहे अशा सुद्धा अनेक लोकांनी कमेंट्स केलेले आहेत.